Lagnanatar hoielach prem या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आता आपण पाहिलं आहे की जीवा आणि काव्या हे दोघंजणं एकत्र भेटलेले असताना मालिनी काकूंच्या मैत्रिणीने त्यांना बघितलं होतं आणि ती गोष्ट आता मालिनी काकूंना तिने सांगितलेली आहे की पार्थ हा जो काव्याचा नवरा आहे त्याच्याबरोबर काव्या व्यवस्थित राहणारच नाही, कारण काव्याचं बाहेर अफेअर होतं आणि अजूनही ते सुरू आहे. त्याने मालिनी काकू आता अस्वस्थ झालेले आहेत. तर दुसरीकडे आता वसुआत्या ही रम्याला सांगत असते की आता मी काव्याला आणि नंदिनीला दोघींनासुद्धा सुखाने जगू नाही देणार. नंदिनीमुळे माझा मान सन्मान सगळं निघून गेलं ना, आता मी त्या नंदिनीला चांगला धडा शिकवणार. त्याबरोबर आता रम्या म्हणते म्हणजे नेमकं आई तू करणार कायस? त्यावर वसुआत्या आता सांगत असते की मी आता माझ्या माणसांना कामाला लावलं आहे. त्याबरोबर आता रम्या विचारते कामाला लावलंयस म्हणजे नेमकं काय केलंयस? आपण कामाला लागलो आहे ते पुरे नाही आहे का? आणि तू त्याच्यासाठी पैसे कुठून आणलेस? आई नक्की तू काय केलंयस? त्याबरोबर आता वसुआत्या म्हणत असते रम्या तुला मी जितकी सरळ साधी वाटते तितकी सरळ साधी नाही आहे. त्यावर रम्या म्हणते म्हणजे? त्यावर वसुआत्या सांगते मी जरी माझा सगळा बिझनेस भावाला देऊन टाकला असता माझा. त्याबरोबर आता रम्या म्हणते तुझा. त्याबरोबर वसुआत्या म्हणते अगं त्याचा बिझनेस जरी असला तरी त्याला हातभार मी सुद्धा लावला आहेच की, म्हणजे माझाही झालाच ना. त्यावर रम्या म्हणत असते आई ते सगळं मामाचंच आहे, तू फक्त मामाला मदत केलीस, ते सुद्धा मामाने तुला संधी दिली, कारण बाबा वारल्यानंतर तू खूपच जास्त डिस्टर्ब झाली होतीस म्हणून. त्यावर वसुआत्या म्हणते तू नक्की माझीच मुलगी आहेस ना गं? त्यावर रम्या म्हणत असते आई तू पटपट बोल बरं, तू नक्की काय ठरवलंयस आणि काय करणार आहेस ते पुढे? वसुआत्या म्हणत असते रम्या पुढे घडत जाईल आपोआप, तसं तुला दिसतच जाईल. त्यावर रम्या म्हणत असते आई उगाचच्या उगाच पिक्चरमधल्यांसारखे डायलॉग मारू नकोस हा, पटापट सांग तू नक्की काय ठरवलंयस ते, कारण काय आहे ना तू आता काहीही केलंस तरी तुझ्याबरोबर नाव माझंसुद्धा गोवलं जाणारच आहे त्या सगळ्यामध्ये, त्यामुळे जर तू काही चुकीचं करणार असशील तर मी तुला आत्ताच थांबवेन. त्याबरोबर वसुआत्या म्हणत असते की म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, मी आत्तापर्यंत सर्व चुकीचं केलंय. त्यावर रम्या म्हणते आई नको गं उगाच तू वाद घालत बसू, जे ठरवलंयस ते सांग पटापट. मग वसुआत्या सांगत असते की आता झालं ना विघ्नहर्त्याचं विसर्जन, मग आता विघ्न आलं तर वाचवायला येणार कोण आहे त्या नंदिनीला? आता मी माझ्या काही माणसांना नंदिनीवरती बारीक लक्ष ठेवायला सांगितलं. नंदिनी आनंद निवासला कधी जाते, तिकडनं बाहेर कधी पडते, आनंद निवासमधून बाहेर पडल्यानंतर कुठे जाते, मार्केटमध्ये कुठल्या जाते. त्याबरोबर रम्या म्हणत असते ती कुठल्या मार्केटमध्ये जाते, काय करते, याची सगळ्याशी आई तुझा काय संबंध? त्यावर वसुआत्या म्हणत असते संबंध आहे, पुढे तुला तो सगळा संबंध दिसेलच. तर दुसरीकडे आता काव्या हिला वाटत असतं की चला आता सगळं काही विघ्न टळलं. गुरुजी म्हणाले होते की एकदा का विसर्जन झालं की त्याच दिवशी काहीतरी अनर्थ घडेल, पण विसर्जन होऊन गेलं पण तरीही घरात काहीही घडलेलं नाही आहे. त्याचबरोबर आता तिला जीवा रस्त्यात जो भेटलेला असतो काव्य त्याचासुद्धा विचार करत असते. काव्य विचार करत असते की एकेकाळी मी आणि जीवा एकमेकांवरती किती प्रेम करायचो, एकमेकांना आम्ही एक शब्दसुद्धा वाईट बोलायचो नाही किंवा एकमेकांबद्दलसुद्धा कधी लोकांच्या तोंडावर सुद्धा आम्ही वाईट बोलायचो नाही. आणि आज आम्ही दोघंजणं भेटलो पण गोड बोलणं तर खूप दूरची गोष्ट, आम्ही साधं धडसुद्धा बोललो नाही. म्हणजे खरोखर इतका जास्त बदल झालाय का आमच्या दोघांमध्ये? आम्ही दोघंसुद्धा आता आमच्या आमच्या रिलेशनमध्ये पुढे आलोय का? नाही, जीवा तर नंदिनीताईबरोबर खूप पुढे निघून गेलाय हे मला माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी दिसतंय. मग आता मी सुद्धा पार्थना संधी द्यायला हवी, आम्ही सुद्धा आता पुढे सरकायला हवं. किती वेळ मी सुद्धा त्याच जुन्या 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 गोष्टींमध्ये अडकळून पडणार आहे, किती वेळ मी त्याच गोष्टींमध्ये रमून राहणार आहे. तसंही आता मी माझा भूतकाळ तर पुसून टाकलेलाच आहे, पण आता वर्तमान आणि भविष्य या दोघांकडे सुद्धा कूच करायला हवी. आता पुढे पुढे सरकायला हवं थोडं थोडं. काव्या विचार करत असते एकटीच, तिला बरेच प्रश्नसुद्धा पडलेले असतात. पण हे सगळं करत असताना मी पार्थना फसवत तर नाही आहे ना? मी एकदा त्यांना विश्वासात घेऊन सगळं काही सांगायला हवं आहे का? कारण आमचं लग्न ज्या परिस्थितीत घडलं त्यावेळेस त्यांच्याशी या सर्व गोष्टी शेअर करणं पॉसिबलच नव्हतं. आणि खरोखर ते नक्की माझं ऐकून घेतील किंवा मला समजून तरी घेतील. पण जर त्यांनी चुकीचा अर्थ काढला तर? कारण माझा ज्याच्याबरोबर अफेअर होतं ती दुसरी तिसरी कोणी व्यक्ती नसून त्यांचाच धाकटा भाऊ आहे. ही गोष्ट पचायला त्यांनासुद्धा थोडी जड जाईलच. आणि पार्थने जर ही गोष्ट घरात सगळ्यांसमोर बोलून दाखवली तर नंदिनीताईची काय अवस्था होईल? नाही, नको, काहीही बोलणं आता योग्य ठरणार नाही. तर आता इथे रम्या ही वसुआत्याला म्हणत असते, आई तू काव्यावरती मला बारीक लक्ष ठेवायला सांगितलं होतंस ते खरं, पण काव्यावरती लक्ष ठेवण्यासारखं मला काहीच वाटत नाहीये गं. त्यावर लगेचच वसुआत्या तिला म्हणत असते, तू लक्ष ठेव, मी सांगते तेवढं कर फक्त. मग आता काव्या ही काय करते, कुणाशी बोलते, कुठे जाते, कोचिंगला जाते की नाही, या सर्व गोष्टींवरती रम्याने अगदी बारीक लक्ष ठेवलेलं असतं. आणि मग आता ती वसुआत्याला सांगते, आई तू म्हणालीस ना ते बरोबर आहे, काव्याच्या वागण्यात बराच फरक पडलेला आहे. म्हणजे मध्यंतरी ती खूपच जास्त नॉर्मल होत चालली होती, सर्व काही व्यवस्थित वागायला लागली होती, पण आता हल्ली हल्ली ना तिच्या वागण्यात मला फरक जाणवायला लागला आहे. म्हणजे हल्ली ती खूप रेस्टलेस असते, खूप म्हणजे विचारांमध्ये मग्न असते, तिच्या तिच्या तंद्रीत ती ती असते. तिला काही विचारायला गेलं किंवा तिच्याशी कोणी बोलत असलं तर पहिलं तर फारसं तिचं लक्ष नसतं. समोरच्याने एक दोनदा हाक मारली तरीही तिचं लक्ष नसतं. मग एकदा का समोरच्याने जोरात हाक मारली की मग ती विचारते, हा बोल, तुझंच ऐकते. हल्ली तिच्या बाबतीत असं घडतंय आणि हे मी स्वतः नोटीस केलेलं आहे. त्याबरोबर लगेचच आता ती विचारायला लागते, पण आई असं का असेल गं, आता तर सगळं अगदी त्यांच्या मनाप्रमाणे घडतंय, मग तरीसुद्धा ती काव्या एवढी रेस्टलेस का असेल, नक्की काय घडलं असेल गं असं की त्याच्याने तिला एवढा जास्त ताण आला असेल, एवढं जास्त टेन्शन आलं असेल. त्याबरोबर आता रम्याला जो प्रश्न पडलेला असतो त्याच्यावर वसुआत्या म्हणत असते की हे बघ, जर तिला ताण आलाय, टेन्शन आलाय तर ही गोष्ट आपल्यासाठी चांगलीच आहे ना. त्यावर रम्या म्हणते म्हणजे? त्यावर वसुआत्या ही म्हणत असते, हे बघ, गाफील ठेवून आपल्या शिकारावरती योग्य पद्धतीने शिकार साधता येते. आता आपणही तेच करायचं. काव्या सध्या गाफील आहे, तिच्या तिच्या विचारात तिच्या तिच्या विश्वात मग्न आहे. आपण याच संधीचा फायदा घ्यायचा आणि बरोबर तिचा वीक पॉईंट शोधून काढायचा. सध्या ती तिच्याच दुनियेत मग्न असल्यामुळे आपण काय करतोय याच्यावरती तिचं लक्षच नाही आहे. एकदा का ती कुठेतरी चुकली आहे हे आपल्याला सापडलं की मग आपल्याला मालिनीच्या मनात तिच्याबद्दल राग निर्माण करता येईल. एकदा का मालिनी तिच्यावरती चिडली की मग तिला आपल्या बाजूने फिरवून घेणं आपल्याला अगदी सोपं जाईल. कळतंय ना तुला मला काय सांगायचं आहे ते? त्यावर रम्या म्हणत असते, आई तू काळजीच करू नको, मी पुन्हा आता काव्यावरती बारीक लक्ष ठेवायला सुरुवात करते. त्याबरोबर आता इकडे वसुआत्याचा फोन वाजायला लागतो. वसुआत्या फोन उचलते. तर आता ती तिच्या माणसांना विचारत असते, काय रे अचानक आज फोन कसा काय केलात, सगळं काही व्यवस्थित आहे ना? त्यावरती माणसं म्हणत असतात की मॅडम अजून किती दिवस आम्ही फक्त हा असा पाठलागच करत राहायचं. आता वसुआत्या त्यांना काही बोलणार इतक्यात रम्या म्हणते, आई त्यांना आताताईपणा करू नका असं सांग. त्याबरोबर वसुआत्या म्हणत असते, मी तुम्हाला सांगेन त्याच वेळेस तुम्ही फक्त त्या नंदिनीला उचला, उगाचच्या उगाच स्वतःची अक्कल वापरायला जाऊ नका. मी जितकं सांगितलंय तितकंच करा, करायला जाल एक आणि होईल काहीतरी भलतं आणि अंगलट येईल माझ्या. निस्तरावं जर मला काही लागलं ना तर याद राखा तुम्हा सगळ्यांची गाठ माझ्याजवळ आहे. नाही जर पोलिसांच्या समोर तुमची सगळ्यांची नावं घेतली ना तर मग याद राखा. त्याबरोबर ती माणसं म्हणायला लागतात की जर असं असेल तर आम्हाला तुमचं कामच करायचं नाही. त्यावर वसुआत्या म्हणत असते, तुम्ही असं नाही बोलू शकत मला, कारण तुम्ही माझ्याकडून पैसे घेतलेले आहेत आणि ते पैसे जर मी तुम्हाला दिले तर ते तुमच्याकडून कसे काढून घ्यायचे हे सुद्धा मला माहिती आहे. त्यापेक्षा उगाचच्या उगाच माझ्याबरोबर आडेवेडे घेऊ नका. मी जितकं सांगितलंय तितकं काम गुपचूपपणे करा. जर तुम्ही तुमचं काम मी सांगेन तेव्हा मी सांगेन तशा पद्धतीने केलं ना तर मला फुकट तुमच्या मागे पडण्याची अजिबात गरज येणार नाही. त्याबरोबर आता ती माणसं म्हणत असतात की ठीक आहे, तुम्ही जे सांगितलंय जसं सांगितलंय ते तसंच होईल, फक्त कधी करायचंय ते आम्हाला सांगा. त्याबरोबर दुसरीकडे आपण पाहत असतो की आता रम्या ही वसुआत्याला विचारते, आई म्हणजे तुझा प्लॅन अजूनही वर्क झालेला नाहीये, मग तू कधी नंदिनीला उचलणार आहेस, नक्की काय करणार आहेस तू नंदिनीचं, सांग तरी मला. त्यावर वसुआत्या म्हणत असते की हे बघ, सध्या जीवा नंदिनीला सतत आनंद निवासमध्ये आणायला सोडायला वगैरे सुद्धा जात असतो, त्यामुळे आपण आता काहीही केलं तरीसुद्धा धोक्यात येऊ शकतो, म्हणून सध्या आपण काहीच करायचं नाही. थोडे दिवस जाऊ दे, कमीत कमी 1-1.5 आठवडा तरी 2 आठवडे तरी जाऊ दे. एकदा का हा 1.5-2 आठवडा गेलाय की मग त्याच्यानंतर आपण पुन्हा नंदिनीला किडनॅप करायचं. आता सध्या आपण घरामध्ये चांगलं चांगलं वागायचं नाटक करायचं, अगदी गुळापेक्षाही गोड, अख्खीच्या अख्खी गुळाची ढेप खाल्ल्याप्रमाणे वागायचं. मग एकदा का सगळ्यांचा आपल्यावरती विश्वास पटत चालला की मग आपण आपली पुढची संधी साधायची. त्याबरोबर रम्या म्हणत असते, आई अगं पण आपण तेव्हा पुढची संधी चालल्यावर सगळ्यांना आपल्यावर संशय नाही का येणार? त्याबरोबर वसुआत्या म्हणत असते, कोणालाही संशय येणारच नाही, कारण मी प्लॅनच तसा आखलेला आहे. हे बघ, एकदा का सगळ्यांचा आपल्यावरती विश्वास संपादन झाला ना आणि नंदिनीला माझ्या माणसांनी किडनॅप केलं की आपण आपल्याला नंदिनीची केवढी काळजी आहे, आपण किती जास्त टेन्शनमध्ये आहोत हे सगळ्यांसमोर दाखवायचं. आणि एकदा का समोरच्या व्यक्तीला टेन्शन आलं हे दुसऱ्याला दिसलं की दुसरा त्याला फारसं काही बोलायला किंवा विचारायला जात नाही. आपल्याला जर कोणी काही विचारायला बोलायला आलंच नाही तर मग मात्र आपल्या तोंडून चुकीचं काही जाऊन कोणाला काही खरं कळण्याचं सगळं जे काही तुझ्या मनामध्ये टेन्शन आहे ते सगळं दूर होईल. त्याबरोबर आता रम्याला वसुआत्याचा हा प्लॅन आवडलेला असतो. वसुआत्या म्हणत असते की नंदिनी आणि काव्या यांना मी नाही सोडणार, यांच्या वडिलांमुळे माझ्या नवऱ्याचा जीव गेला, मला विधवेचं जीवन जगावं लागलं, तुला अनाथ असल्याचं कायम एकटेपण भोगावं लागलं, मग आता मी त्यांना सुखाने कसं जगू देऊ. त्याबरोबर रम्या म्हणत असते, हो आई, अगदी बरोबर बोलतेस तू, मी सुद्धा त्या नंदिनी आणि काव्याला कधीच सोडणार नाही. तर आता इथे नंदिनी ही हळूहळू एकटी आनंद निवासला जायला लागलेली असते. ती आता जीवाला सांगते, जीवा अहो आता खरंच तुम्ही मला सोडायला आणायला असे नका येत जाऊ, कारण तुमचंसुद्धा काम बुडतं ना माझ्यामुळे, तुम्हालासुद्धा जिमला जायचं असतं, माझ्यामुळे तुमचा फिटनेस आता खराब होत चाललाय आणि मला नको हा असा कसा पण नवरा, मला पूर्वीचे जीवा हवेत एकदम फिट काय. त्याबरोबर जीवा म्हणतो, ठीक आहे, जशी तुझी इच्छा. मग आता जीवा हा त्या दिवसापासून जिमला जायला लागतो. मध्ये 5-6 आठवड्यांचा गॅप पडतो. त्यानंतर वसुआत्याला तिचे गुंड पुन्हा फोन करतात आणि सांगत असतात की मॅडम, तुम्ही सांगितलेली मुलगी आता कमीत कमी 5-6 दिवस जास्त होत आले, रोज एकटीच या रस्त्याने येते जाते. त्याबरोबर लगेचच आता वसुआत्या म्हणत असते की जर एकटी आहे तर मग वाट कसली बघताय, तिला किडनॅप करा आणि तिकडनं पळा. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, तिला किडनॅप करताना तुम्हाला इतर कोणीही बघणार नाही, तुमच्या आसपास कोणी नसेल अशा ठिकाणीच तिला घेऊन किडनॅप करा, अगदी निर्मनुष्य ठिकाणी पकडली तरी चालेल. त्याबरोबर ते गुंड म्हणत असतात की तुम्ही काही काळजी करूच नका. त्या आनंद निवासमधून बाहेर पडल्याच्या नंतर तिथून मेन रोडपर्यंत येणारा जो भाग आहे ना तो सुनसान असतो अगदी नेहमीच, आणि यावेळेस तर तिकडे साधं काळं कुत्रंसुद्धा फिरकत नाही. त्यामुळे आता बरोबर मी त्या जागेचा फायदा करून घेतो. आणि आता बरोबर नंदिनीला उशीर झालेला असतो, त्यामुळे नंदिनीसुद्धा त्याच रस्त्याने चाललेली असते. आता ती त्या रस्त्याने चाललेली असते, इतक्यात ते गुंड येऊन तिच्या पुढ्यात गाडी थांबवतात. वसुआत्या इकडे रम्याला सांगत असते, रम्या, माझ्या गुंडांनी आजच नंदिनीचं काम खलास करायचं असं ठरवलंय, काळजी करूच नको, आज काहीही झालं तरी नंदिनी पुन्हा देशमुखांच्या घरात येणार नाही. आणि एकदा का नंदिनीचं काही बरं वाईट झालं की मला पूर्ण खात्री आहे, पूर्ण काय 100% खात्री आहे की काव्यसुद्धा ह्या घरामध्ये टिकून राहू शकणार नाही. तर आपण इथे पाहतो की आता नंदिनी ही त्या रस्त्याने चाललेली असताना अचानक तिच्यासमोर बाईकवरती दोन माणसं येतात. आता त्यांच्या तोंडावरती एकाच्या तोंडाला हेल्मेट तर दुसऱ्याच्या तोंडाला रुमाल बांधलेला असतो.
नंदिनीला ते दोघं पत्ता विचारायला थांबतात. ताई, हा पत्ता माहिती आहे का? नंदिनी म्हणते हो माहिती आहे ना. आता ती त्यांना पत्ता सांगतच असते. इतक्यात मागून एक माणूस येतो, तिच्या तोंडावरती जोरात रुमाल दाबतो. त्याबरोबर नंदिनी बेशुद्ध झालेली असते. आता तो माणूस गाडीमध्ये बसलेला असतो. त्याबरोबर हे जे दोन गुंड असतात ते नंदिनीला आतमध्ये ढकलतात आणि तिकडनं पळ काढतात ते सगळे. आता संध्याकाळची रात्र होत आलेली असते, 8:30 वाजत आलेले असतात, तरीही नंदिनी घरी आलेली नसते. मालिनी काकूंना आता नंदिनीची काळजी वाटायला लागते आणि त्या आता तिथेच हॉलमध्ये येरझाऱ्या घालायला लागतात. कधी येईल ही नंदिनी, किती उशीर झाला हिला, कधीच हिला एवढा उशीर होत नाही, मग आज बरोबर हिला एवढा उशीर कसा काय झाला? उशीर झाला तर नेहमी ही फोन करून कळवते, बरोबर आजच हिने का कळवलं नसेल? नक्की काही गडबड झाली नसेल ना? जीवा तिला सोडायला गेला होता, जीवाबरोबर भांडण झालं असेल का, म्हणून कुठेतरी जाऊन गपचूप एकटीच बसली असेल का? नाही नाही, भांडण झालं असेल तरी नंदिनी घरी येणार नाही असं नक्कीच घडणार नाही. काय झालं असेल? रस्त्यात येताना काही अडचण झाली असेल का, किंवा ट्रॅफिक वगैरे लागलं असेल का? नाही, मला ना आता चैनच पडत नाही आहे, मी काय झालं असेल नेमकं ते तिकडनं बघूनच येते. त्याबरोबर आता मालिनी काकू या तिकडनं चाललेले असतात. इतक्यात त्या ठिकाणी काव्या येते. काव्या मालिनी काकूंना बघते आणि म्हणते, काय हो काकू, कुठे निघालाय तुमची स्वारी? त्याबरोबर आता मालिनी काकू सांगत असतात की अगं स्वारी कशाची, नंदिनीला बघायला जाते मी, किती वेळ झाला तरी अजून ती घरी आलेली नाहीये, मला आता टेन्शन यायला लागलंय, तिला कधीच एवढा उशीर होत नाही ग आनंद निवासमधून घरी यायला काव्या. त्याबरोबर काव्या म्हणत असते, नाही काकू तुमचं बरोबर आहे, पण कदाचित तिचं काही काम असेल महत्त्वाचं म्हणून तिला थांबावं लागलं असेल, तुम्ही फार काळजी करू नका, ताई नक्की लवकरच घरी येईल आणि तिने काहीतरी टेक्स्ट किंवा मेसेज तर सोडला असेलच ना तुम्हाला नक्की. त्यावर मालिनी काकू म्हणत असतात की अगं टेक्स्ट वगैरे काहीतरी केला असता तर कमीत कमी मला टेन्शन तरी राहिलं नसतं, पण या मुलीने मला ना टेक्स्ट केला आहे ना मेसेज केला आहे, काहीच नाही, साधी जाताना सुद्धा बोलून गेलेली नाही आहे. त्याबरोबर मालिनी काकूंचं टेन्शन आता काव्याला सुद्धा यायला लागतं. दोघी जणींनी टेन्शन घेतलेलं असतं नंदिनीचं. इतक्यात त्या ठिकाणी आता जीवा मालिनी काकूंना दिसतो. मालिनी काकू जीवाला विचारतात, जीवा नंदिनीला आज उशीर होणार होता असं ती काही म्हणाली होती का, तुला काही कळवलंय का? त्यावर जीवा म्हणत असतो की नाही, मला तर असं काहीच बोललेली नाही आहे. मग तर आता मालिनी काकूंना आणखीन जास्त टेन्शन येतं आणि त्या जीवाला सांगतात, नंदिनीला बघ बरं नंदिनी कुठे आहे. जीवा नंदिनीच्या फोनवरती फोन करत असतो पण कोणीच नंदिनीचा फोनसुद्धा उचलत नसतं. मग आता जीवा मालिनी काकूंना म्हणत असतो की अगं एखाद्या महत्त्वाच्या कामात अडकली असेल, येईल ती. मालिनी काकू म्हणतात, मी तुझी आई आहे का तू माझी, मी जेवढं सांगितलंय तेवढं गुपचूपपणे कर. त्यावर जीवा म्हणतो, बरं आई बरं, तू जसं सांगितलं आहेस मी तसंच करेन. आणि मग आता जीवा हा नंदिनीला शोधण्यासाठी घराबाहेर पडलेला असतो, पण नंदिनी आता त्याला कुठेच सापडत नसते. जीवाला सुद्धा आता टेन्शन येतं, नंदिनी कुठे असेल, कशी असेल, हा मोठा प्रश्न त्याच्या मनाला पडलेला असतो. जीवा आता त्याचा जो मित्र असतो, पोलीस असतो, तो त्याला कॉन्टॅक्ट करतो आणि सांगतो, माझी बायको कामाला गेली होती सकाळी, सकाळपासून ती सापडत नाही आहे, मिसिंग आहे. त्यावर तो म्हणतो की जीवा जोपर्यंत 24 तास होत नाही तोवर मिसिंग कंप्लेंट घेऊ शकत नाही, तुला माहिती आहे ना. त्यावर जीवा म्हणत असतो, मी तुला कंप्लेंट घ्यावीस तू यासाठी कॉल नाही केलेला, कमीत कमी माझ्या बायकोच्या फोनचं लोकेशन जर तुझ्या ओळखीचं कोणी असेल तर ट्रेस करून घेतलंस तर बरं होईल, तेवढीच जरा मला मदत होईल रे तिला शोधायला. त्याबरोबर लगेचच आता जीवाचा मित्र त्याला सांगतो की मी तुला 10 मिनिटात कॉल करतो. आणि आता तो नंदिनीचं लोकेशन ट्रेस करतो आणि लाईव्ह लोकेशन जीवाला सेंड करतो. त्याबरोबर जीवा आता नंदिनीला शोधत शोधत त्या ठिकाणापर्यंत पोहोचतो जिथे नंदिनी असते. मग आता जीवा त्या ठिकाणी पोहोचल्याच्या नंतर तो नंदिनीला तिथे सोडवायला जातो खरा, पण तिथे जी लोकं असतात ती जीवाला बघतात, तिथे जरा मारामारी होते. तोपर्यंत आता जीवाचा मित्रसुद्धा त्या ठिकाणी त्याची टीम घेऊन पोहोचलेला असतो. आता जीवाचा मित्र त्या गुंडांना सगळ्यांना ताब्यात घेतो, तर जीवा नंदिनीला घेऊन दवाखान्यात येतो, कारण ते गुंड ज्यावेळेस नंदिनीला घेऊन चाललेले असतात त्यावेळेस तिच्या डोक्याला लागलेलं असतं, नंदिनीचा ब्लड लॉस झालेला असतो, त्यामुळे ती बेशुद्ध झालेली असते. आता जीवाला टेन्शन येतं की काय करू कसं करू. जीवा आता टेन्शनमध्ये मालिनी काकूंना कॉल करतो आणि सांगतो की नंदिनीला असं असं लागलं आहे, तर आम्ही आता हॉस्पिटलमध्ये आहोत. आता लगेचच पार्थ, मालिनी काकू, काव्या तिघंही हॉस्पिटलला पोहोचलेले असतात. तर हॉस्पिटलमध्ये आल्याच्या नंतर आता काव्या ही ओव्हर पॅनिक झालेली असते. ती विचारत असते माझी ताई कशी आहे, ती ठीक आहे ना, तिला फार लागलेलं नाही आहे ना. त्याबरोबर आता डॉक्टर सांगत असतात की रक्ताची गरज आहे त्यांना, बी पॉझिटिव्ह ब्लड ग्रुप आहे त्यांचा, जर तुमच्यापैकी कोणाचं असेल तर तुम्ही डोनेट करा त्यांच्यासाठी. त्याबरोबर काव्या सांगते बी पॉझिटिव्ह तर नाही आहे, पण माझं ओ पॉझिटिव्ह ब्लड ग्रुप आहे, तुम्ही माझं ब्लड घेऊ शकता. त्याबरोबर आता लगेचच काव्या ही नंदिनीसाठी ब्लड डोनेट करते आणि नंदिनीला ब्लड चढवलं जातं. त्याबरोबर आता डॉक्टर सांगते की आता धोका टळला आहे त्यांचा, मुळात काही फारसा धोका नव्हताच, पण तरीही ब्लड लॉस झाला होता, त्यामुळे आपण त्यांना ब्लडसुद्धा आता डोनेट केलेलं आहे. थोड्या वेळाने मी इंजेक्शन दिल्याप्रमाणे त्या शुद्धीवरती येतील. शुद्धीवर आल्या की त्यांना काहीतरी खायला द्या, जेणेकरून ग्लुकोज त्यांना मिळेल आणि त्यानंतर मी काही मेडिसिन्स लिहून दिल्यात त्या द्या. 2 दिवस अंडर ऑब्झर्वेशन ठेवल्यानंतर तुम्ही त्यांना घरी घेऊन जाऊ शकता. तर आता जीवा हा नंदिनी शुद्धीवर आल्याच्या नंतर पोलीस स्टेशनला जातो आणि त्या गुंडांना भेटतो आणि विचारतो की माझ्या बायकोला तुम्ही का किडनॅप केलं, माझ्या बायकोचा तुमच्याशी काय संबंध. त्यावर ते गुंड आता वसुआत्याचं नाव पटकन घेऊन टाकतात, कारण जीवा त्यांना धमकी देतो की आता ज्याने तुम्हाला पकडून आणलंय ना तो माझा मित्र होता, मी सांगायच्या आधीच त्याने तुम्हाला इथे पकडून आणलंय, जर मी त्याला सांगितलं तर तो तुम्हाला किती मारेल, थर्ड डिग्रीवर घेईल रे, त्यापेक्षा खरं बोला. आणि त्यामुळे पटकन आता ते लोकं खरं बोलून टाकतात. मग मात्र आता जीवा वसुआत्याची चांगली पाकट धरतो आणि वसुआत्याला चांगली अद्दल घडवतो. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद उत्तम पद्धतीने घेता येईल. आजच्या पुरतं इथेच थांबूया. टाटा, बाय बाय, धन्यवाद.